पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी मनाली करण, महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण नालासोपारा नगिनदास येथे नूतन शाळेमध्ये आलो आहोत. शिव स्वराज्य प्रतिष्ठान यांचा 8वा वर्धापन दिन सोहळा आहे, त्याचसोबत व्यावसायिक मार्गदर्शन ते देत आहेत. तर ह्या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत विलास सुर्वे सर, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया हे कार्यक्रमाची रूपरेषा कशी आहे, लोकांसाठी ते व्यवसायाचं मार्गदर्शन करतायत, ते कशा प्रकारे करणार आहेत किंवा ही संस्था त्यांनी 8 वर्ष कशी जोडून ठेवली ह्याबद्दल त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सर, महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजमध्ये तुमचं स्वागत करते. आम्हाला सांगा, ही संस्था तुम्ही 8 वर्ष चालवत आलात, तर ही कशा प्रकारे तुमची टीम कशी आहे, कोणते कोणते तुम्ही कार्य करता, हे थोडक्यात आम्हाला जरा सांगा.
नमस्कार, मी विलास सुर्वे, शिवस्वराज्य प्रतिष्ठान संघटनेचा अध्यक्ष. आज गेली 8 वर्ष आम्ही ही संघटना सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा या क्षेत्रावरती काम करत असून छोटे मोठे उपक्रम आपण राबवत आजपर्यंत ही संघटना आपण हे केलं आहे. कोरोना काळ असो किंवा पूरग्रस्तांच्या वेळीसुद्धा आम्ही या संघटनेमार्फत बरीचशी सहकार्य झालेलं आहे या संघटने आणि त्यामुळे आमच्याकडे आज कुठलाही क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असलं तरीसुद्धा किंवा वैद्यकीय क्षेत्र असलं तरीसुद्धा आमच्याकडे माणसं त्या कारणाने जोडले जातात की तिथून आमच्या ह्या संघटनेमधून छोटे मोठे उपक्रमातून त्यांना ते एक सहकार्य होतं आहे, त्यामुळे ही संघटना राबवली आहे. त्याचबरोबर मला ह्या गेल्या 8 वर्षात असं अनुभवायला मिळालं की आपलीही मुलं मोजक्याच पैशावरती म्हणजे एक 15-20 हजाराच्या नोकऱ्यांवरती काम करत असतात. तर त्यांना एक आज बघायला गेलं मार्केटमध्ये तर बरेचसे व्यावसायिक आज घडायला पाहिजेत, मराठी माणूस पुढे आला पाहिजे, मराठी माणसाने व्यवसाय करायला पाहिजे. त्या अनुषंगाने आज मी ह्या संघटनेमार्फत, शिवस्वराज्य प्रतिष्ठान या संघटनेमार्फत आपण एक व्यावसायिक उपक्रम राबवतो आहे की जेणेकरून मराठी व्यावसायिक तयार होईल आणि टिकेल, या अनुषंगाने आज आपला हा प्रयत्न चालू आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद. तर आपण पाहिलं आहे की आता नोकऱ्या मिळत नाहीत, आपल्याला माहिती आहेत की नोकऱ्या मिळत नाहीत किंवा लोकांना मार्गदर्शन करून व्यवसाय कसा करायचा, स्वतःच्या पायावर कसं उभं राहायचं यासाठी त्यांनी हा छान उपक्रम राबवला आहे. त्याचसोबत आपल्यासोबत संजीवनी हॉस्पिटलचे ट्रस्टी तुकाराम पास्टे सर आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की ते मुलांसाठी कशा प्रकारे मार्गदर्शन देतील. नमस्कार सर, महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजमध्ये तुमचं स्वागत करते. थोडक्यात आम्हाला सांगा की तुम्ही काय मार्गदर्शन कराल व्यवसायासंबंधी.
धन्यवाद. सर्वप्रथम मी नोकरी करणारे सगळे जे जे आहेत त्यांनी जर व्यवसायात पडायचं असेल, बाकीच्या लोकांना जर मार्गदर्शन करायचं असेल तर पहिली पहिली गोष्ट आहे का तुम्ही गुलामी सोडा. गुलामी जोपर्यंत तुम्ही सोडत नाही तोपर्यंत तुम्ही धंद्यात उतरणार नाही. आणि दुसरी गोष्ट आहे, धंदा जो आहे का आपण लगेच धंदा सुरू केला पाहिजे. धीरूभाई अंबानी, अडाणी यांची स्वप्न बघतो, मोठा बिल्डर बनायचे स्वप्न बघतो. धंदा एक वडापाववाला जरी असेल तरी तो बिझनेस आहे, रस्त्यावरचा भाजीपाला विक्रेता आहे तो तरी तो बिझनेस आहे. हे छोटे छोटे जे पण जे उद्योग आहे त्यांना 5 का 10 हजार रुपये उद्योगाला लागतात. फक्त मेहनत करायची, तुमची तयारी पाहिजे. तुम्ही कोणत्याही धंद्यात जे नोकरी आयुष्यभर कमावलं नाही ते तुम्ही याच्यात कमवू शकतात धंद्यात, पण चिकाटी पाहिजे. तुम्ही नोकरीसाठी 12 तास घालवतात, प्रवासाला 2 तास, तिथे नोकरीसाठी 10 तास 8 तास घालवणार, पण धंद्यासाठी आपण ते घालवत नाही, म्हणून आपण अपयशी ठरतो. ज्या प्रामाणिकपणे तुम्ही नोकरी करतात, जिथे तुम्ही प्रामाणिकपणे नोकरी करतात, ज्या नोकरीसाठी जेवढं धडपडतात तेवढी धडपड जर तुम्ही तुमच्या धंद्यात जर वापरली तर तुम्ही 100% यशस्वी व्हाल, एवढंच.
धन्यवाद सर, धन्यवाद. इतकं छान असं मार्गदर्शन केलं आहे सरांनी. आणि खरंच जर आपण शून्यापासून सुरुवात करतोय तर जिद्द आणि सातत्य जर ठेवलं ना तर नक्कीच आपण धंद्यामध्ये सफल होऊ. तर आपल्यासोबत ॲडव्होकेट शिंदे सर आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात ते व्यवसाय संबंधित काय मार्गदर्शन करतील. नमस्कार सर, महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजमध्ये तुमचं स्वागत करते. आम्हाला थोडक्यात सांगा की कशा प्रकारे तुम्ही मार्गदर्शन कराल व्यवसायासंबंधी.
धन्यवाद. मी ॲडव्होकेट दिनेश शिंदे, शिवस्वराज्य प्रतिष्ठान याची जी स्थापना झालेली आहे तेव्हापासून ते आजपर्यंत गेलीच 8 वर्ष मी त्यांच्यासोबत आहे. त्यांना लागलेलं सर्व मार्गदर्शन आणि एक जे सहकार्य आहे मी त्यांना त्या पद्धतीने करतो आहे. आणि प्रत्येक टायमाला त्यांनी वेगळे उपक्रम राबवलेले आहेत. जसं आपलं विलास साहेब आहेत, जे अध्यक्ष आहेत त्या संस्थेचे, त्यांनी सांगितलं की त्यांनी प्रत्येक सामाजिक कला, क्रीडा या ह्याच्यामध्ये सर्वांमध्ये त्यांनी ज्याला मदत आवश्यकता आहे त्याला त्यांनी ते केलेले आहे. तसेच आजचा जो कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे की व्यावसायिक कसा घडावा ह्याच्यासाठी मला वाटतं आहे व्यासपीठावर जे बाकीचे मान्यवर आहेत ते व्यासपीठावर उभे राहून त्यांना मार्गदर्शन करणार आहेत की कशाप्रकारे त्यांनी व्यवसाय करावा आणि कशा पद्धतीनं तो टिकवून ठेवावा. कारण का आज काळाची गरज आहे. जर तुम्ही नोकऱ्याच करत राहिलात तर तुम्ही आयुष्यभर फक्त तेच गुलाम, आता पाष्टे साहेबांनी जो शब्द वापरला गुलामी, ती खरंच गुलामी आहे. त्यासाठी प्रत्येकाने पहिलं गोष्ट म्हणजे थोडंफार शिकलं तर पाहिजेच. बिझनेस करायचं म्हटल्यानंतर जर अडाणी नावावरून जर बिझनेस केला तर तुम्हाला कोणी येऊन तुमचा गैरफायदा घेऊ शकतो. त्यासाठी शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक घरामधून शिक्षण आणि शिक्षण घेतल्यानंतर लाज बाळगू नका. धंदा करताना कोणी उद्या समजा मला जर वेळ आली, मी स्वतः सांगतो तुम्हाला, मी जरी आता मुंबईला येऊन वकील असेल तरी पण उद्या जर वेळ पडली तर बिझनेस करण्यासाठी मी सुद्धा ना पुढं पाठीपुढे बघणार नाही. कारण का मला माहिती आहे की व्यवसाय आणि या धंद्यामधून आपल्याला काय प्रगती साधता येते. आज जर आपल्या फिलसे साहेब माझ्याच गावचे व्यावसायिक आहेत, त्यांनी छोटे असताना आम्ही त्यांची ओळख झाली. आज फिलसे साहेबांचं नाव सर्वकडे आदराने घेतलं जातं आहे एक व्यावसायिक म्हणून. चांगलं मार्गदर्शन, कुणाच्या पाठीशी उभं राहणारं आणि पाहिजे तेव्हा कामावर जाणार म्हणजे आपल्या धंद्यासाठी जाणार, म्हणजे कुठल्या प्रकारची बांधिलकी नाही. इथे आम्हाला जर नोकरीला जायचं असेल तर सकाळी आम्हाला तुम्हाला 7 वाजताच घर सोडायचं आहे आणि रात्री 8 त्यानंतरच घरी यायचं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये धंदा किंवा व्यावसायिक बनणं खूप चांगल्या प्रकारे त्यांच्यासाठी हे आज व्यासपीठावर जे मान्यवर आलेले आहेत त्यांच्याकडून सर्वांनी मार्गदर्शन घ्यायचं आहे. आणि विलास साहेबांना मी विनंती करतो आहे की तुमचे मला वाटतं आता मावळे मला वाटते 50च्या पुढे असतील ना कदाचित, पण तुमचे कुटुंब इथे दिसत नाहीत. कारण का तुम्ही काय करताय हे तुमच्या कुटुंबांना कदाचित माहिती नसेल की तुम्ही दिवस रात्र मेहनत करताय, आठवडाभर बाहेर राहताय आणि नक्की तुम्ही काय करताय. जर तुमच्या कुटुंबांना इथे आणलं तर त्यांच्या त्या मैत्रिणी म्हणा, त्यांचे मित्र म्हणा, यांना ते सांगतील की आमचे मिस्टर असे असे करतात, तर तुम्ही त्यांच्यामध्ये सहभागी व्हा किंवा त्यांना चालना देण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही पण पुढे या. तर ह्याच्या पुढे पुढचा जो कार्यक्रम असेल त्यासाठी आहे ना तुम्ही तुमचं सहकुटुंब, सर्व मुलं वगैरे आहेत ना त्यांनी इथे या. कारण का असं होतं आहे की आपण दुसऱ्यांना प्रकाश देताना दिव्यासारखं होतं आहे, आपण दुसऱ्यांना प्रकाश देतो आहे पण आपल्या खाली आपला अंधार आहे. आपल्या कुटुंबांना माहिती नाहीत की आपले वडील काय आहेत, आपला भाऊ काय आहे, कोणत्या ह्याच्यातून जातो आहे आणि काय लोकांना या मार्गदर्शन करतो आहे. त्यासाठी मी त्यांना एक विनंती करतो आहे. आणि दुसरं, आज ही संघटना उभी केलीत, ज्या वेळेला त्यांची स्थापना केली त्यावेळेला माझ्याकडे ते आले होते की कशा प्रकारे काय करायचं आणि त्याचं रजिस्ट्रेशन, तर मी त्यांना सर्व गोष्टी आहे ना अक्षरशः निःशुल्क त्यांना पुरवल्या होत्या. त्याच्याबद्दल त्यांनी अजूनपर्यंत माझी ओळख ठेवली आहे की आज साहेबांमुळे आज आम्हाला हे दिवस लाभले. तर मी एक आणखी एक विनंती करतो आहे की इथं सत्कार करताना एक आम्ही नेहमीचे चेहरे आहेत. आम्ही प्रत्येक गोष्टीला असं झालं आहे की पाष्टे साहेब, फिलशे साहेब, मांडवकर साहेब ही आमची 5-6 जणांची चौकड आहे. ते कुठे पण गेलात तरी नालासोपारा वसई विरार तिथे हे असतातच. तर आम्हाला या सत्कारामध्ये आता घेऊ नका, कारण का तुमच्या शॉल हे परत पुष्पगुच्छ याचा खर्च अवाढव्य येतो. कारण का तुम्ही स्वतःच्या खिशातून 4 पैसे काढून हे कार्य करताय, तुम्हाला कोणतेही कोणी मदत करत नाहीत किंवा तुम्हाला असं NGO type नाही तुम्ही किंवा तुम्हाला गव्हर्नमेंट कुठला निधी पुरवतो आहे, तुम्ही तुमच्या खिशातून काढताय. तर हे सत्कार वगैरे ह्याच्यात एक मर्यादित ठेवा. व्यासपीठाचा सुद्धा एकच शॉल आणि एक पुष्पगुच्छ देऊन सर्वांचा सत्कार करा. आलेल्या पाहुण्या ज्यांना बोलवणार आहेत त्यांना अशा तुम्ही ट्रॉफ्या वगैरे देताय, ती चांगली गोष्ट आहे, कारण का ते कुठेतरी त्याचं संग्रहालय करू शकतात. परंतु त्यांनी हे पुष्पगुच्छ वगैरे शॉल वगैरे आता कसं झालं आहे आमच्याकडे आता नाही म्हटलं तर फिलशे साहेब, पाष्टे साहेब, मांडवकर आमच्याकडे 50-60 शंभराच्या वरती शॉल पडलेले आहेत, काही उपयोग नाही त्या गोष्टीचा. त्याच्यासाठी आहे ना ह्या गोष्टीवरचा खर्च कमी करा आणि तुम्हाला जे कार्य करायचं आहे म्हणजे कोणाला ज्यांना मदत करायची आहे त्यासाठी तो पैसा वापरा, की जेणेकरून अशा गोष्टी आहेत ना आपण त्या गोष्टीला चालना दिली पाहिजे, आहे की नाही. कारण का व्यावसायिक बनताना किंवा हे करताना आपण आपल्या पदरचे किती पैसे घालायचे हे सुद्धा विचार करायचा आहे. तर माझ्या ह्या संघटनेला एक शुभेच्छा देतो आहे आणि ह्यांनी कार्य असंच करत राहावं. त्यांना ज्यावेळेला कोणती मदत लागेल तेव्हा मी त्यांना 24 तास अवेलेबल आहे. कोणताही प्रसंग उद्भवला तरी पण मांडवकर साहेब, पिलसे साहेब, पाष्टे साहेब, म्हणजे प्रत्येकजण आपापल्या कार्यामध्ये अग्रेसर आहेत. कोणत्याही बाबतीमध्ये तुम्हाला सहकार्य लागलं तर आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीर उभे आहोत. आणि एवढे बोलतो आणि तुम्हाला पुनश्च शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.